गुरुवार असेल धुळे जळगाव नाशिक आणि आता या पाथरीमध्ये आजची पहिली सभा झाली आणि पहिली सभा देखील नंदनी जी आहे ही या ठिकाणी पार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असंच वातावरण आहे जिकडे कधी शिवसेनेची ताकद नव्हती तिथे देखील लोक जे आहे उत्साहाने जे आहे हे सहभागी होत आहेत प्रचार सभेमध्ये जाहीर सभेमध्ये शिवसेनेची ताकद जी आहे ही सगळीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे आहे गावोगावे जे आहे वाढलेली आहे आणि मला वाटतं वे एक वेगळं चित्र जे आहे ह्यावेळेस या नगर परिषदेमध्ये नगरपंचायतीमध्ये नगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल पाथरीमध्ये आपल्याला माहिती आहे की सईद खानच्या माध्यमाने अगोदरच मोठी विकासकामाची आहेत मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या माध्यमाने ऑलरेडी पाथरीमध्ये आलेला आहे आज काय आम्ही नवीन फक्त मोकाळ आश्वासन देण्यासाठी इथे आलो नाही आज लोकांना वचन देण्यासाठी आलो की पाथरीकरांनी जे आहे ते सईद खानच्या मागे आमचं जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे आसिफ खान यांच्या मागे ताकदीने उभे राहा शिवसेनेच्या मागे ताकदीने उभे राहा जे आत्तापर्यंत दिलं आहे त्याच्यापेक्षा अजून जास्त निधी जो आहे हा या पाथरीकरांना पाथरी शहरामध्ये जे आहे या मिळेल पाण्याची व्यवस्था असेल रस्त्यांचा प्रश्न असेल त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल हिंदू स्मशान विषय असेल हे सगळे विषय त्या पात्रीकरांना जे आहे हे सरकारच्या माध्यमाने शिंदे साहेबांच्या नगरविकास खात्याच्या माध्यमाने जे आहे हे शंभर टक्के आज सईद खान जो आहे नगरसेवक नाही आमदार नाही कोणी नाही ते नगरसेवक नाही पण तरी पण शेकडो कोटी जास्त निधी जो आहे हा या पात्रीमध्ये आलेला आहे डॉक्टर माझा प्रश्न आहे तुझ्या काँग्रेसच्या त्यांनी सभापती या ठिकाणी प्रचारे जे आहे होत असत सईदला मी एवढं सांगितलं आहे की तुझं तुझ्या मागे जे आहे सईदच्या मागे शिवसेनाची आहे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पूर्ण ताकदीने उभे आहेत आणि आतापर्यंत त्याचा प्रत्यय जो तुम्हाला आलेला आहे बाकी लोकल राजकारण काय होतं आज आपल्या नगर परिषदेची निवडणूक आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करून आपला नगराध्यक्ष कसा निवडून येईल त्याच्यावरती सगळ्या कार्यकर्त्यांनी राज्यामध्ये शिवसेना याच्यावरती आम्ही कधीच पडलो नाही आमचा पक्ष जो आहे आज शिवसेनेची ताकद जी आहे ती आज वाढलेली आहे आज ग्रामीण भागामध्ये देखील शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे मगाशी म्हणालो की जिथे कधीच शिवसेना लढली नव्हती त्या ठिकाणी देखील शिवसेना इलेक्शन जे आहे नगर परिषदेच्या पुढे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल महापालिका असेल आणि ताकद जी आहे शिवसेनेची शंभर टक्के वाढेल जळगाव नाशिक मग आज संभाजीनगरला आलो आहे तर त्या परिस्थितीमध्ये मला जे आहे हे पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन घेता आलेली नाही नक्कीच त्याच्याबद्दलची माहिती घेऊन पण मला वाटतं त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन जे आहे हे सगळ्या गोष्टी बघते आणि त्याच्यावरती लवकरच आपल्याला कळेल परभणी जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फक्त एकाच जागी जे त्यांच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे पण शिंदेसेनेची सेनेची शिवसेनेला जेव्हा नेता लक्ष देत नाही कार्यकर्त्यावरती आज बघा तुम्ही निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठले पक्ष आहेत जे महायुतीचे पक्ष आहेत तेच प्रचार करताना तुम्हाला दिसत आहेत त्यांचेच नेते दिसत आहेत शिंदे साहेब आज दिवस रात्र एक करतायत ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे खासदारकी झाली आमदारकी झाली नेत्यांची निवडणूक संपली आणि ज्या नेत्यांना निवडून देण्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी काम केलं आज तो कार्यकर्ता देखील निवडून आला पाहिजे याच्यासाठी आमचे सगळे मंत्री असतील आमचे सगळे नेते असतील साहेब स्वतः दिवसामध्ये आठ आठ सभा घेत आहेत तर कार्यकर्त्याला कशी ताकद द्यायची शिंदे साहेबांना बरोबर माहिती आहे म्हणून आज सगळीकडे जे आहे हे शिवसेनेचे उमेदवार जे आपल्याला उभे राहायला पाहायला मिळत आहेत आणि ज्यांनी कधी कार्यकर्त्याला सन्मानच दिला नाही त्याची परिस्थिती अशीच होणार आहे आणि आज देखील तीच परिस्थिती आहे की कार्यकर्ता आहे वाऱ्यावरती तुम्ही तुमची निवडणूक लढा जिंकले तर तुम्ही आमच्या पक्षाचे नाही जिंकले तर तुम्ही तुमचं बघून घ्या अशी संपाय